nitesh rane यांनी काल इतिहासाबद्दल एक वादग्रस्त विधान केलं आहे. त्यांच्या म्हणण्यानुसार छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्याची लढाई ही इस्लामच्या विरोधातच होती, हिंदू विरुद्ध मुसलमान अशीच ही लढाई होती आणि त्या लढाईंमध्ये आमच्या राजांनी हिंदू धर्माला इस्लामासमोर झुकू दिलं नाही, असं विधान राणे हे का करत आहेत? राणे हे स्वाभाविक आहे की एक अजेंडा राबवत आहेत हिंदू मुस्लिम वादाचा आणि त्यांचा एकच उद्दिष्ट आहे हिंदू मुस्लिम हे दूरीकरण करायचं आणि एक वोट बँक तयार करायची. परंतु राणे यांना एकच सांगेल की तुम्हाला जर इतिहासाचा अभ्यास नसेल तरी महाराष्ट्रामधील सर्व लोकांना इतिहासाचा अभ्यास आहे. ही लढाई मुळातच हिंदू विरुद्ध मुस्लिम अशी कधीच नव्हती. छत्रपती शिवरायांची लढाई ही अन्यायाविरुद्ध होती. जो अन्याय, अत्याचार औरंगजेब, निजाम यांच्याकडनं केला जात होता त्याच्या विरुद्ध हा एल्गार होता आणि 18 पगड जाती जमातींना एकत्र करून छत्रपती शिवरायांनी स्वराज्य निर्माण केलं होतं. छत्रपती शिवरायांच्या सैन्यामध्ये अनेक मुस्लिम सैनिकही होते. सिद्दी हलाल, सिद्दी इब्राहिम, दौलत खान यासह 19 महत्त्वाच्या पदावर सैन्यामधील मुस्लिम व्यक्ती होते. त्यामुळे ही लढाई हिंदू विरुद्ध मुस्लिम अशी कधीच नव्हती. त्याचप्रमाणे मोगल असतील, आदिलशाही असतील, त्यांच्या सरदारांमध्ये पण अनेक हिंदू सरदार होते, जसे की मिर्झा राजे जयसिंग जे पुरंदरचा तह करायला आलते छत्रपती शिवरायांबरोबर. त्याचबरोबर अफजल खानचा वकील पण कृष्णा भास्कर कुलकर्णी होता, हा पण एक हिंदूच होता. त्याचबरोबर अफजल खानचा विजय व्हावं यासाठी वाईमध्ये त्यावेळेस जो एक यज्ञ केला होता तो यज्ञ हा अनेक पुरोहितांनी केला होता. त्यामुळे हिंदू विरुद्ध मुस्लिम अशी काहीच समीकरण नव्हतं त्यावेळेस. त्यावेळेसचं एक समीकरण हे वेगळंच होतं. अन्याय विरुद्ध, अत्याचार विरुद्ध जे शोषण केलं जात होतं या भूमीमधील लोकांचं, भोल्या भाबड्या जनतेचं, त्यांच्या विरुद्ध एल्गार छत्रपती शिवरायांनी पुकारला होता आणि तो एल्गार हा मोगलांविरुद्ध होता, निजामशाही विरुद्ध होता आणि त्यांच्या या प्रवृत्तीविरुद्ध होता. त्यामुळे कुठेच हिंदू विरुद्ध मुस्लिम अशी ही लढाईच नव्हती. त्यामुळे nitesh rane सारख्या विकृत मानसिकतेच्या लोकांना अजिबात थारा देऊ नका. त्यांचा एजेंडा एकच आहे, समाजात तीड निर्माण करून आपले राजकीय पोळी भाजून घेण्याचा. छत्रपती शिवरायांच्या इतिहासाबद्दल वक्तव्य करणारी लोक ही सगळी भाजपशीच निगडीत का आहे, हाच एक इथं प्रश्नचिन्ह आहे. राहुल सोलापूरकर होता, त्याच्यानंतर कोरटकर होता आणि आता nitesh rane. मुद्दाम इतिहासाची काहीतरी छेडछाणी करायची, लोकांची दिशाभूल करण्याचा हा एक केवलवाणा प्रयत्न देवेंद्र फडणवीस तुमच्या मार्फत होत आहे की काय, अशी शंका जनतेच्या मनात येत आहे. जर तुम्ही हे प्रकार करत असतील तर कृपया हे प्रकार त्वरित थांबवा. अनेक दुसरे प्रकरण आहेत तुम्हाला राजकारण करण्यासाठी. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.